बोला.
नमस्कार, मी रेणुका न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब live तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि मगाशी आपण एका महत्त्वाच्या बातमीविषयी बोलत होतो, काही तांत्रिक कारणामुळे आपल्याला थांबावं लागलं होतं. पण शरद मोहोळ प्रकरणी एका मास्टरमाइंडला अटक करण्यात आली आहे.
आता सुरू झालं.
पण हा मास्टरमाइंड नेमका कोण होता आणि यापर्यंत पोलीस कशा पद्धतीनं पोहोचले आणि कशा पद्धतीनं त्याच्या अ, मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत आणि हे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचलेले आहेत या संदर्भात आपण थेट बोलतोय. वैभव सोनवणे आमचे पुण्याचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासून या प्रकरणाविषयी त्यांना सविस्तर माहिती आहे. आणि आज नेमकं काय घडलं आणि कशा पद्धतीनं पुणे पोलिसांकडे आरोपींना देण्यात आलेलं आहे, ताब्यात देण्यात आले, या सगळ्या विषयी आपण बोलणार आहोत. वैभव, नेमकं काय घडलं, आजचे काय अपडेट्स आहेत?
रेणुका, विठ्ठल शेलार आणि त्याच्यासोबत आणखी सहा जण यांना पनवेलमधून आणि आणखी चार जणांना मुळशीतून अटक करण्यात आली. ज्या दिवशी शरद मोहोळचा खून झालेला होता त्याच दिवशी जी पहिली तीन विरोधकांची नावं समोर आलेली होती त्याच्यामध्ये गणेश मारण्याचं नाव होतं, विठ्ठल शेलारचं नाव होतं आणि आणखी सचिन पोटे यांचं संशयित म्हणून किंवा हे sharad mohol याचे या टोळीचे विरोधक आहेत हे स्पष्टपणे सगळ्यांना माहिती होतं, पोलिसांना किंवा तपास यंत्रणांना, गुन्हेगारी जगतामध्ये. त्याच्यामुळे या खुनाच्या मागे जी मुलं दिसत होती सुरुवातीला, मुन्ना पोळेकर जो वीस वर्षाचा तरुण sharad mohol याच्या गटात सहभागी झालेला होता, महिनाभर त्यांच्या बरोबर वावरत होता, विश्वास संपादन करून तो sharad मोहोळच्या जवळ गेला आणि तिथून गोळीबार केला. तीन महिने प्लॅनिंग सुरू होतं, आधी फायरिंगच्या प्रॅक्टिस झाल्या. यापूर्वी तीन वेळा sharad mohol याच्यावरती अटेम्प्ट जो आहे मर्डरचा तो करण्यात आलेला होता, मात्र वेळ त्यांना साधता आली नाही या मुन्ना पोळेकर आणि पप्पू कानगुडे या सगळ्या मंडळींना, जे आताचे पहिले आरोपी होते ज्यांनी थेट गोळीबार केलेला होता, तो शंकर गंडले असेल, असे सगळेजण जेव्हा समोर आले, पहिल्यांदा त्यांना अटक झाली त्यावेळेस पासून या चर्चा होत्या. त्या मुलांना बघितल्यानंतर त्यांची एकूण आर्थिक परिस्थिती, पार्श्वभूमी, आतापर्यंतचा त्यांचा एकूण कार्यकाळ, कामकाजाची जागा, ठिकाणं, त्यांच्या असलेल्या ओळखी, हे सगळं बघितल्यानंतर पहिल्या मिनिटाला एक गोष्ट जी लक्षात येत होती ती म्हणजे sharad mohol सारख्या कुख्यात कसलेल्या गँगस्टरचा खून करणं ही या तीन चार जणांच्या त्यांच्या कुवतीची, म्हणजे केवळ त्यांच्या कुवतीची गोष्ट नाहीये. याच्या मागे कोणीतरी मोठा मास्टर माइंड मास्टर माइंड आहे ज्यानं लॉजिस्टिक सपोर्ट दिलाय, ताकद दिली आहे, पैसे दिलेत आणि वेपन्स दिलेली आहेत. त्याशिवाय हे होऊ शकत नाही. याचं कारण या हत्येसाठी जे वापरण्यात आलेले पिस्टल होते हे नाईन एम एम चे पिस्टल होते. नाईन एम एम चे पिस्टल प्रोक्युर करणं म्हणजे ते आणणं ही एक नवख्या गुन्हेगारांसाठी अशक्य कोटीतली गोष्ट असते. मध्य प्रदेशच्या खरगोन, खांडवा वगैरे भागामध्ये या नाईन एम एमच्या पिस्टल्स बनवल्या जातात. तिथे त्याचे अड्डे आहेत, अगदी छोटे छोटे कारखाने आहेत. मात्र त्या कारखान्यांमध्ये तुमच्या थेट लिंक असल्याशिवाय किंवा ओळखीचा कोणीतरी मध्यस्थ असल्याशिवाय ही वेपन्स मिळत नाहीत. मिळाले तरी ते अतिशय निम्न दर्जाचे असतात. हत्या करताना तीन गोळ्या ज्या sharad mohol याला घालण्यात आल्या त्या तिन्ही पिस्टल्स ज्या आहेत त्या तिन्ही पिस्टलपैकी एकही पिस्टल लॉक झाली. याचा अर्थ अत्यंत उत्तम बनावटीच्या या पिस्टल होत्या. देशी जरी असल्या तरी त्यांची बनावट उत्तम होती आणि नवख्या गुन्हेगारांना या उत्तम बनावटीची पिस्टल जी आहे ती इतक्या सहज सुलभ उपलब्ध होणं ही अशक्य कोटीची गोष्ट आहे. तिथून शंका घ्यायला सुरुवात झालेली होती. ज्या पद्धतीनं खून झाला, ही मोडस जी आहे ही मोडस नव्या मुलांच्या डोक्यामध्ये येणं, ती राबवणं ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे. म्हणजे अगदी शरद मोहोळच्या गटामध्ये शिरणं, तिथून ते तुम्ही बॉडीगार्ड होईपर्यंत ऍक्सेस मिळवणं, या सगळ्या गोष्टी नीट प्लॅन करून मीडिएटर ज्याला आपण म्हणतो, मध्यस्थ जे ज्यांच्या थ्रू जाता येईल तेव्हा काय काय स्टेप्स घ्यायच्या. अगदी चार पाच वेळा हा नामगुडे कानगुडे जो आहे तो या मुन्ना पोळेकरला त्यांच्या गटात सहभागी करून घ्यावा म्हणून हातापाया पडला होता शरद मोहोळच्या. त्यानं विश्वास संपादन केला, सोबत राहिला, गोळीबार केला. आपण वेपन पर्यंत आलेलो होतो. वेपन ही सोफिस्टिकेटेड आहेत किंवा उत्तम दर्जाची हे लक्षात आल्यानंतर याच्या मागे नेमकं खुनाचं कारण काय असू शकतं हा बेसिक प्रश्न जेव्हा उपस्थित केला गेला तेव्हा जे कारण या आरोपींनी सांगितले ते अत्यंत किरकोळ आहे. दहा वर्षापूर्वी कधीतरी या कानगुडेचे आणि शरद मोहोळचे वाद झालेले होते असं या आरोपींकडून सांग सांगण्यात आलं. जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, ज्यानं पहिली गोळी घातली, त्याचं वय त्यावेळेस दहा वर्षाचं असेल, तो आता वीस वर्षाचा. त्याला त्यावेळेस काय कळत असेल किंवा गुन्हेगारीच्या संदर्भातली त्याला काय माहिती असेल, ज्याचा राग दहा वर्ष त्याने डोक्यात ठेवला आणि आता खून केला. त्याच्यामुळे ही सगळी रचलेली कथा हे स्पष्ट लक्षात येत होतं. खून ज्या पद्धतीनं झालाय, एक्झिट ज्या पद्धतीने प्लॅन केलेलं होतं मर्डर स्पॉट पासून, लोकेशन पासून, हे नव्या गुन्हेगारांचं काम असूच शकत नाही. वेगानं तिथून बाहेर पडताना गाड्या कुठं थांबतील, वकील लॉजिस्टिक सपोर्टमध्ये वकील तुमच्या एका तासामध्ये खुना खून केल्यानंतरच्या एका तासाभरामध्ये वकील तुमच्या सोबत अवेलेबल होणं किंवा तिथं पोहोचणं, या सगळ्या गोष्टी किरकोळीतल्या नव्हत्याच. त्याच्यामुळे हा अंदाज होताच याच्यामध्ये कोणीतरी कसलेली टोळी आहे किंवा कदाचित sharad mohol याचं वाढतं प्रस्थ बघता त्याने ज्या पद्धतीनं स्वतःला गुन्हेगार ते राजकीय नेता प्रोजेक्ट करायचा एक प्रयत्न गेले काही दिवस चालवलेला होता, तो पाहता यात दोन गुन्हेगार ज्यांची नावं समोर येत होती ते दोघंही भाजपशी संबंधित आहेत. म्हणजे विठ्ठल शेलार याच्या तर आपण चार वर्षापूर्वी बातम्या केलेल्या होत्या. याला गिरीश बापट पुण्याचे पालकमंत्री असताना त्यांनी मुळशी बोरवेल्ला मुळशी या विधानसभा मतदारसंघाचा युवकचा अध्यक्ष केलं होतं भाजपच्या युवा मोर्चाचा. त्याच वेळेस आपण या बातम्या केलेल्या होत्या विठ्ठल शेलारवरती किती गुन्हे आहेत, खंडणीचे, खुनाचे, आणि इतक्या कुख्यात गुन्हेगाराला युवा मोर्चाचं अध्यक्षपद बापटांनी कसं दिलं. त्यावेळेस त्या विरोधानंतर तो प्रकार शांत झालेला होता. मात्र विठ्ठल शेलारच्या गुन्हेगारी कारवाया ज्या आहेत त्या सुरूच होत्या. एक लक्षात घ्यायला हवं, मुळशी किंवा हा मुळशी पॅटर्न ज्याला म्हटलं जातं आणि त्याची जी थेअरी दिली जाते, जमीन, जमिनीच्या भोवतीनं वाढलेल्या किमती आणि मग त्याच्यामुळे सुरू झालेली गुन्हेगारी. तर मुळशी हा काही केवळ एक मुळशी ही काही एक एक तालुका नाही जिथं पुण्याच्या आसपास डेव्हलपमेंट होतीये किंवा विकास होतोय, जमिनींना भाव येत आहेत. पुण्याच्या चारही बाजूंनी हीच परिस्थिती. म्हणजे नगर रस्त्याला गेलात तुम्ही, शिरूर तालुक्यामध्ये तीच परिस्थिती आहे, रांजणगावला तीच परिस्थिती आहे, चाकणला खेडला तीच परिस्थिती आहे, अगदी तळेगाव लोणावळ्यापर्यंत तीच परिस्थिती आहे, इकडं शिरवळपर्यंत, साताराच्या अलीकडं शिरवळ नेरेच्या नदीच्या बाउंड्रीपर्यंत तीच परिस्थिती आहे. अगदी शिरवळ सुद्धा एम I D C झालेली आहे. मात्र तिथं कुठंही टोळी युद्ध दिसत नाही, टोळ्या दिसत नाहीत. लोकल तिथले किरकोळ गुन्हेगार असतील, मात्र संघटित गुन्हेगारी जी आहे ती या मुळशीतल्या चार गावांमध्येच का वाढली, तिथूनच ती का आली, तिथूनच हे शत्रुत्व का तयार होते, या सगळ्याचं अनालिसिस होणं मोठं गरजेचं आहे. याचं कारण सुरुवातीपासून जे गुन्हेगार आले, अगदी संदीप मोहोळपासून बाबा बोडके असेल, गजा मारणे असेल, हा विठ्ठल शेलार असेल, गणेश मारणे असेल, या टोळ्या ज्या समोर आल्या, या टोळ्या केवळ मुळशीतल्या या तीन चार गावांमधल्याच काय आहेत, मुठा गाव असेल, आंदगाव असेल, मारणेवाडी असेल, इथूनच हे सगळे गुन्हेगार काय येत आहेत, या सगळ्या गोष्टींचं अनालिसिस व्हायला हवं. या सगळ्यामध्ये विठ्ठल शेलारच्या अटकेकडे आपण येऊ. विठ्ठल शेलार हा कुख्यात गुन्हेगार आहे. या अटकेमध्ये शरद मोहोळच्या हत्येमध्ये त्याचा संबंध थेट येत नसल्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटत होतं. त्याचं नाव चर्चेला होतं. पहिल्याच दिवशी, गमतीची बाब म्हणजे पहिल्याच दिवशी शरद मोहोळची हत्या झाल्यानंतर हा विठ्ठल शेलार तातडीने लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेमध्ये हजर झाला. त्यांना हजेरी द्यावी लागते गुन्हे शाखेमध्ये, तर तो थेट हजर झाला तिथं. मी बाजूला असतानाच काही अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे चौकशी सुद्धा केलेली मला समजली, ज्याच्यामध्ये त्याने आपला सहभाग नाही असं सांगितलेलं होतं. या अधिकाऱ्यांनी त्याला दमही भरलेला होता, दोन दिवसामध्ये जर तू स्पष्ट सांगितलं नाही तर मग तुझी काही खैर नाही, तुझ्या अडचणी वाढतील, असं गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी सुद्धा केलेली होती. हे सगळं असताना बाहेर पडल्यानंतर विठ्ठल शेलार अचानक गायब झाला. सहा दिवस क्राईम ब्रांच त्याच्या मागावरती होती त्याचा तपास करायसाठी, मात्र तो पळत होता. आज सकाळी पनवेलच्या घनसोलीमधून त्याला त्याच्या बरोबर आणखी सहा जण जे आहेत, असे एकूण सात जण आणि चार जण आणखी मुळशीतले, यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांना कागदोपत्री अटक दाखवण्यात येईल. डायरी जेव्हा होईल इथं आणल्यानंतर पुण्यात पोहोचल्यानंतर त्यांना अटक दाखवली जाईल, कोर्टामध्ये हजर केले जाईल. या सगळ्यांची अटक जी आहे किंवा या सगळ्यांना ताब्यात घ्यायचं कारण वन ट्वेंटी बी, ज्याला कटाचं कलम म्हटलं जातं, या हत्येमधला कट जो आहे, हत्या करायची कशी, कुठून यायचं, कुणी यायचं, कसं बाहेर जायचं, हा जो कट ज्याला म्हटलं जातं, या कटाचा master mind one twenty B हे आयपीसीचं कलम त्याला लागू असतं. त्याच्यामध्ये sharad mohol आणि या इतर आरोपींना आता अटक करण्यात आलेली आहे, अकरा जणांना. या खुनाची एकूण सगळी सिरीज जर बघितली तर हे दिसतं तितकं साधं प्रकरण नाहीये. या शरद मोहोळच्या हत्येनंतर आणखी दोन वेगळे वेगळे गुन्हे जे आहेत ते या आरोपींवरती नोंदवण्यात आलेले आहेत. मुन्ना पोळेकर असेल, यानं एका मित्राला त्याच्या विचारलेलं होतं शरद मोहोळच्या हत्येत तू मदत कर, त्यानं नाही म्हणून सांगितल्यावरती या बहादरानं त्याच्या पायामध्ये दोन गोळ्या मारलेल्या होत्या आणि त्याला धमकी दिली, जर बाहेर कुणाला बोलला तर तुला जिवंत ठेवणार नाही म्हणून. शेवटी त्यांना भीतीपोटी कुणाला सांगितलं नाही. तपासामध्ये पोलिसांचा हा प्रकार उघड झाल्यावरती त्याच्यावरती आता तीनशे सातचा एक गुन्हा दाखल करण्यात आला झिरो नंबरनं आणि तो पौड पोलीस ठाण्यात पाठवण्यात आलेला आहे. हे सगळं होत असताना दरम्यान तीन वेळा शरद मोहोळवर आधी ट्रॅप लावण्यात आला. तो ट्रॅप सक्सेसफुल झाला नाही. गोळ्या व्यवस्थित मारता याव्यात म्हणून यांनी या आरोपींनी प्रॅक्टिस केली. जो मुळशीतला देवरे नावाचं गाव जे आहे त्या गावात जो डोंगराळ परिसर आहे तिथे यांनी फायरिंगची प्रॅक्टिस केली दोन ते तीन वेळा. त्याच्यामध्ये हे सगळे आरोपी सहभागी होते. सगळ्यात गंभीर गोष्ट जी शरद मोहोळच्या दृष्टीनं घडली, ज्याच्यामुळे त्याचा जीव गेला, ते म्हणजे तीन चार महिने त्याच्या हत्येचं प्लॅनिंग सुरू होतं आणि इतका मोठा गुन्हेगार त्याला या हत्येची त्याच्या खुनाची टीप लागू नये तयारी सुरू असल्याची किंवा माहिती मिळू नये ज्याच्यामुळे तो आणखी सावधान राहील, हे त्याच्यासाठी जास्त दुर्दैवी ठरलं आणि त्याचा मृत्यू झाला. आता विठ्ठल शेलारने हे का केलं असावं किंवा त्याचा याच्यातला सहभाग काय, तर साधारण सात आठ महिन्यापूर्वी sharad mohol टोळी आणि विठ्ठल शेलारची टोळी ही बालेवाडीचं जे स्टेडियम आहे आपलं, या स्टेडियमच्या बाजूला एक राधा नावाचं हॉटेल आहे, त्या राधा हॉटेलच्या बाहेर समोरासमोर आलेले होते आणि तिथं शरद मोहोळच्या टोळीतल्या काही गुंडांनी किंवा शरद मोहोळच्या साथीदारांनी विठ्ठल शेलारवरती हल्ला केला होता, अटेम्प्ट केला होता. तिथून विठ्ठल शेलार हा पळून गेला. या विठ्ठल शेलारची गेल्या काही वर्षातली ओळख म्हणजे त्यानं मुळशीमध्ये दोन खून केलेले मोठ्या गुन्हेगारांच्या संदर्भात आणि हे खून जाळून केलेले आहेत, म्हणजे खून करून मृतदेह जाळून टाकलेले होते. त्याच्यामुळे त्याची दहशत जी आहे या परिसरातली ती प्रचंड होती. मात्र पोलिसांच्या म्हणण्यानुसार ज्या ज्या अधिकाऱ्यांनी विठ्ठल शेलारला बघितलंय, इंट्रोगेट केलंय किंवा त्याचा तपास केलाय, त्यांच्या म्हणण्यानुसार हा अत्यंत घातकी आहे. हा सरळ समोरून थेट काही करण्याऐवजी प्लॉट जे आहेत ते प्लॉट रचायचे किंवा काहीतरी एक कट जो आहे तो कट रचायचा आणि त्या कटातून हत्या करायची, अशी याची एकूण मोडस ऑपरेंडी राहिलेली आहे यापूर्वीची सुद्धा. थेट सरळ सरळ समोर गेले, गोळ्या मारल्या आणि पळून गेले, अशा हत्या त्यानं केलेल्या नाहीत. त्यांना हत्या केलेल्या आहेत, ते किडनॅपिंग केलेलं आहे, उचलून ॲबडक्शन करून कुणाला जाळून मारलंय, कुणाला गोळ्या घातल्यात, अशा पद्धतीने त्याच्या गुन्हेगाराची एकूण प्रवृत्ती जी आहे ती दिसून आली. या सगळ्या प्रक्रियेमध्ये sharad mohol आणि विठ्ठल शेलार याची भांडणं होण्याचं कारण विठ्ठल शेलार हा पूर्वाश्रमीचा गणेश मारणे टोळीचा सदस्य होता, ज्या गणेश मारणे टोळीनं शरद मोहोळचा मोठा चुलत भाऊ संदीप मोहोळचा खून केलेला होता दशभुजा गणपतीच्या समोर. त्यावेळेस sharad mohol हा त्याची गाडी चालवत होता, त्याचा छोटा चुलत भाऊ होता sharad mohol. त्यानं हे सगळं समोरून बघितलेलं होतं. त्यानं शपथ घेतली मारणे टोळी संपवायची. त्याच्यानंतर त्यानं किशोर मारणेचा खून केला. किशोर मारणेचा खून केल्यानंतर गणेश मारणे जो आहे तो कारागृहामध्ये होता आणि किशोर मारणे टोळी चालवायची, त्यामुळे किशोर मारणेचा sharad moholनं खून केला आणि तो कारागृहात गेला. या सगळ्याच्या मागं असलेला त्यावेळेस मारणे टोळीत असलेला विठ्ठल शेलार जो आहे किंवा किशोर मारणेचे साथीदार जे, हे सगळेजण sharad moholवरती किशोर मारणेच्या हत्येचा बदला कधी घेतील याचा घेता येईल याच्या शोधामध्ये होते. या सगळ्या प्रक्रियेत बारा तेरा वर्ष जरी गेलेली असली, sharad mohol तुरुंगात जरी असला, मध्ये मोहम्मद कतील सिद्दीकीचं प्रकरण घडलं, जर्मन बेकरीतल्या संशयित बॉम्बस्फोटाचा दहशतवादी जो आहे त्याचा खून त्यानं केला आणि तिथून त्यानं एक नवी लाईन घेतली ती हिंदुत्ववादाची. त्यानंतर तो आता भाजपमध्ये गेला, पत्नीला भाजपचं महिला आघाडीचं सरचिटणीस केलं. आता मी जो पहिला मुद्दा सांगितलेला होता, गिरीश बापट असताना त्यांनी या विठ्ठल शेलारला भाजप युवा मोर्चाचं पद दिलेलं होतं. आता ही गोष्ट याच्याशी रिलेट होऊ शकते का? sharad mohol थेट त्याच्या पत्नीला भाजपमध्ये आणतो, कोथरूडमधून तिला तिकीट मिळवून नगरसेवक करायच्या प्रयत्नात असतो. अत्यंत जोरात तयारी त्यांनी सुरू केलेली होती. जे जे लोक भेटतील त्यांना समजावून, धमकावून किंवा विनंती करून सगळ्या पद्धतीने निवडणुकीत कशी मदत करायची याची मोर्चेबांधणी त्यांनी आता सुरू केलेली होती. दुसरी गोष्ट काय तर गिरीश बापट गेल्यानंतर सध्याचं शहरातलं किंवा राज्य पातळीवरचं जे भाजपचं नेतृत्व आहे, शहरात तसं बघितलं तर चंद्रकांत पाटील हेच भाजपचे नेते आहेत आणि sharad mohol किंवा मोहोळ कुटुंब एकूण चंद्रकांत पाटील यांच्या खूप जवळ गेलेलं होतं. विठ्ठल शेलार यांच्या पक्षातलं महत्व, त्याचं पक्षातलं महत्व संपलं होतं गिरीश बापट गेल्यानंतर. त्याच्यामुळे ही खदखद होती का किंवा पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंट आपल्याला मिळत नाहीये किंवा sharad mohol आपल्याला अपेक्षित असलेली जागा जी आहे ती मिळवतोय, या सगळ्याची खदखद होती का? पूर्वाश्रमीचं गुन्हेगारी वैमनस्य तर आहेच, वितुष्ट तर आहेच, मात्र त्याबरोबर आत्ताचे लेटेस्ट ट्रिगर काय झाले ज्यामुळे sharad moholची हत्या झाली, तर हे एक त्याचं राजकारणामध्ये एस्टॅब्लिश होणं असेल भाजपमध्ये, त्याला नेत्यांची मिळालेली साथ असेल आणि यांचं कमी झालेलं महत्व असेल. या सगळ्याबरोबर गुन्हेगारी जगतामध्ये सुद्धा sharad moholचं वर्चस्व जे आहे ते प्रचंड वाढलं होतं. त्याचं राजकीय वजन वाढल्यामुळे सुद्धा आणि एकूण आसपास त्यानं ज्या व्यावसायिक गोष्टी करायला सुरुवात केलेली होती, केवळ जमिनीच असं नाही तर जी माहिती मला काही सूत्रांकडून मिळाली त्यानुसार हिंजवडीमध्ये ई वेस्ट जे आहे त्या ई वेस्टच्या संदर्भातलं काही टेंडर कंत्राट जी असतात, सॉफ्टवेअर कंपन्यांमधले लॅपटॉप जे आहेत किंवा ई वेस्ट ज्याला आपण म्हणतो माऊस असतील, या सगळ्यांची विल्हेवाट लावायचं एक कंत्राट जे आहे ते कंत्राट निघालेलं होतं आणि त्या कंत्राटावरून हा सहा महिन्यापूर्वी झालेला वाद जो आहे राधा हॉटेल समोरचा तो त्यावरून झालेला होता असं समजते. आणि तेव्हापासून विठ्ठल शेलार हा sharad mohol याचा गेम करायच्या त्यानं ठरवलेलं होतं. तो बराच जणांकडे sharad mohol याच्या हत्येबाबत चाचपणी करून बघायचा की नेमकं कुणी याची सुपारी घेईल का. त्यानं ही सगळी चाचपणी केल्यानंतर साधारण चार महिन्यांपूर्वी हा कामगुडे आणि मुन्ना पोळेकर यांच्याशी त्यानं व्हाया व्हाया, तो थेट यांच्या संपर्कामध्ये नाहीये, काही मध्यस्थ त्याने घातलेले होते जेणेकरून त्याचं नाव थेट येऊ नये म्हणून त्या मध्यस्थांपर्यंत त्यानं निरोप दिलेले होते आणि त्यातून ही सगळी ऑपरेशन झाली. आणि विठ्ठल शेलार याच्यामध्ये होता म्हणून इतक्या क्षमतेचं किंवा उत्तम क्वालिटीचं जे पिस्टल आहे, एक दोन नाही तर तीन पिस्टल जी आहेत ती तीन पिस्टल या आरोपींना मिळाली आणि त्यांनी त्याच्यानंतर त्याची हत्या जी आहे ती केली, त्याच्यासाठीची तयारी केली. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावरती लॉजिस्टिक सपोर्ट जो आला, वेपन्स इतकी सीझन जी आली. महत्वाचं म्हणजे काय, या कटाचा जो पार्ट आहे विश्वास संपादन करून शरद मोहोळच्या टोळीत थेट सहभागी होणं हे नव्या गुन्हेगाराच्या कुणाच्या डोक्यात येऊ नये. विठ्ठल शेलारला का घातकी म्हटलं जातं त्याचं हे कारण अधिकारी जे सांगतात तो घातकी आहे. हा खून ज्या पद्धतीने घातकी पद्धतीने करण्यात आला, विश्वास संपादन करून मागून गोळीबार करण्यात आला, तर तो विश्वासघात होता एक प्रकारचा. त्यामुळे ही पद्धत जी आहे ही विठ्ठल शेलारचीच पद्धत होती. त्यामुळे या सगळ्यामध्ये विठ्ठल शेलारचं नाव सतत येत होतं, गणेश मारणेचं नाव येत होतं. विठ्ठल शेलार सुरुवातीला गुन्हे शाखेत त्यांना हजेरी लावल्यानंतर तो फरार झाला. काल रात्री गुन्हे शाखेनं त्याला पनवेलमधनं अटक केली. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी त्याचा रोल किती इनडेप्थ कसा आहे, त्यानं काय काय केलंय, त्याची स्वतःची या गुन्ह्यातली खून करण्याची बाजू काय किंवा त्याचं म्हणणं काय, या सगळ्या गोष्टी आता कोर्टात समोर येतील. त्याला रिमांडला कोर्टामध्ये नेलं जाईल आज आणि त्याच्यानंतर पुढचा तपास जो आहे तो सुरू केला जाईल. काही वेळामध्ये साधारण एक ते दीड वाजेपर्यंत त्यांना घेऊन पोलीस कमिशनर ऑफिसला पोहोचतील, त्यानंतर पुढच्या प्रोसिजर होतील आणि तीन वाजता त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल. मात्र एक नक्की, आपण ज्या दिवशी शरद मोहोळचा खून झाला त्या दिवशी केलेल्या live मध्ये सुद्धा रेणुका विठ्ठल शेलार याचं नाव घेतलेलं होतं गणेश मारणे सोबत, कारण या पद्धतीचा खून हे नवखे गुन्हेगार करणार नाही असं आपलंही अनालिसिस होतं एकूण या सगळ्या प्रक्रियेमधून जात असताना, आणि ते आता खरं ठरताना दिसते. विठ्ठल शेलार याचा कटातला सहभाग जो आहे तो निष्पन्न झाला. रेणुका
शेवटच्या प्रश्नाकडे येते, कारण मला माहिती आहे तुम्हाला देखील पुढच्या कव्हरेजला जायचं असणार आहे. आतापर्यंत या अटक करण्यात आलेल्यांची संख्या साधारण किती आहे आणि एकदा या सगळ्याची जेव्हा चौकशी होईल किंवा जसं तुम्ही म्हणताय की नेमकी त्याचं नेमकं काय म्हणणं होतं सगळ्या तपासात उघड होईल, ही सगळी प्रक्रिया देखील पोलिसांसाठी खूप खूप आव्हानात्मक असणार आहे, कारण ज्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता, ही सगळी पुढची प्रक्रिया त्याच्याविषयी आणखीन काही सांगू शकाल?
रेणुका तेरा जणांना यापूर्वी अटक करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये मुन्ना कोळेकर पहिल्या दिवशी हत्येच्या प्रकरणातले सहा जण थेट सहभाग असणारे, त्याच्यानंतर त्यांना लॉजिस्टिक सपोर्ट दिलेले आणखी सात जण जे आहेत, त्याच्यामध्ये दोन वकील सुद्धा होते, ते तेरा जण यापूर्वी अटक झालेले होते आणि आता हे अकरा जण. या प्रत्येकाचा एक वेगळा वेगळा रोल आहे. याच्यातल्या काही जणांना गुन्ह्याची गुन्हा घडणार आहे किंवा कट होतोय याची माहिती असताना सुद्धा, त्यांना सगळ्याची कल्पना असताना सुद्धा त्यांनी पोलिसांना कळवलं नाही म्हणून सुद्धा अटक केलेली आहे. त्याच्यातला एक जण राष्ट्रवादीचा पदाधिकारी आहे जो सतत या मुन्ना कोळेकर आणि कानगुडे बरोबर असायचा. त्यामुळे तपास करताना पोलिसांनी ज्या ज्या टप्प्यांवरती हा तपास केलाय तो अत्यंत उत्तम तपास केलाय गुन्हे शाखेनं असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण सुरुवातीला आरोपी आणल्यानंतर त्यांचं लोकल जो अलायन्स आहे त्यांचा, त्यांचे स्थानिक साथीदार जे आहेत ते शोधण्यात आले. त्याच्यानंतर बँकेचे ट्रान्झॅक्शन जे आहेत किंवा फिजिकल ट्रान्झॅक्शन जे पैशाचे ते शोधण्यात आले. हे सगळं शोधल्यानंतर पोलिसांनी एक लिंक व्यवस्थित एस्टॅब्लिश केली. मोबाईलचे सीडीआर जे आहेत ते सीडीआर काढलेले होते आणि हे सगळे ब्रिजेस एकत्र जोडल्यानंतर पोलिसांना एक प्लॉट जो आहे तो स्पष्ट दिसायला लागला, जो विठ्ठल शेलार पर्यंत पोहोचत होता. यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, विठ्ठल शेलार हा किती हुशार गुन्हेगार आहे, तर तो स्वतः गेले दहा वर्ष मोबाईल फोन वापरत नाही. तो स्वतःची लोकेशन्स जी आहेत किंवा आपण कुणाशी बोलतो, काय बोलतो हे लोकांना कळू नये यासाठी, सर्व्हिलन्समध्ये आपण येऊ नये यासाठी तो मोबाईल फोनच वापरत नाही. त्याच्यासोबत जो असेल, ज्या ज्या वेळेला जो कोणी असेल त्याचा फोन मागून तो त्याचं काम जे आहे ते करत असतो. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये विठ्ठल शेलार पहिल्यांदा रिफ्लेक्ट न व्हायचं कारण जे ते तेच होतं. दुसरी गोष्ट, विठ्ठल शेलार यालाही स्वतःला भीती होती की या हत्येनंतर शरद मोहोळचे जे साथीदार आहेत ते कदाचित त्याच्यावरती अटेम्प्ट करू शकतील, कारण गुन्हेगारी जगतामध्ये काय काय घडतंय हे अंडर करंट्स त्या त्या क्षेत्रामधल्या गुन्हेगारांना, त्या त्या एरियातल्या गुंडांना कळतं, समजतं त्यांना काय काय मुवमेंट झाली, रिव्हर्स ट्रॅकिंग ज्याला म्हणतो त्या सगळ्या गोष्टी त्यांना कळतात. हे गुन्हेगार शरद मोहोळच्या टोळीतले सुद्धा त्याचे साथीदार जे आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पातळीवरती एक पॅरलल चौकशी या प्रकरणाची सुरू केलेली होती. त्याच्यामुळे कधी विठ्ठल शेलारला ही ही भीती होती हल्लेखोरांसहित. हे हल्लेखोर जे पहिल्या दिवशी अटक झाले त्याचं कारणही तेच होतं, त्यांनाही भीती होती की आपल्यावरती लगेच अटेम्प्ट होऊ शकतो, प्रति हल्ला जो आहे तो होऊ शकतो या रागामध्ये, आणि विठ्ठल शेलारलाही तीच भीती होती. त्याच्यामुळे तो अगदी खून झाल्याच्या दुसऱ्या दिवशी गुन्हे शाखेमध्ये हजर झालेला होता या सगळ्या प्रकरणात. आता फार काळ लांब राहता येणार नाही हे लक्षात आल्यानंतर, प्रकरण शांत होत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यानं इथून पळ काढलेला होता. त्याच्यामुळे विठ्ठल शेलार नेमक्या कुठल्या बाजून कसा सहभागी होता की त्याची बाजू जी तपासामध्ये समोर येणं अत्यंत महत्वाचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे या एकूण मर्डरपैकी. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की गेले पंधरा वीस वर्ष मुळशीचं हे टोळी युद्ध जे, ज्याला पुण्याचं टोळी युद्ध खरं तर म्हणू नये, याचं कारण एका तालुक्यापुरती चार गावांपुरते हे युद्ध जे टोळी युद्ध ते तेवढ्याच भागापुरतं ज्याला आपण म्हणतो की साचून राहिलेलं आहे की लोक पुण्यात आली हे ठीक आहे, पुणे शहरात आली, कोथरूडमध्ये आली, इतर भागांमध्ये आली शहराच्या, हे सगळं जरी ठीक असलं तरी त्याला काही स्थानिक कंगोरे सुद्धा आहेत, तिथल्या लोकल वादाचे, ज्याला स्थानिक वादाचे सुद्धा काही कंगोरे आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. खरं एकेकाळी पैलवानांचा भातासाठी अशा अनेक कारणांसाठी प्रसिद्ध असलेला हा मुळशी तालुका होता. मात्र गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये या तालुक्याची ओळख पूर्णतः बदलली आहे. मोहोळ आणि मारणेंसारखे या विठ्ठल शेलार सारखे गुंड जे आहेत ते या मुळशी पिरंगुट भागातून येतात, पुण्यामध्ये दहशत माजवतात आणि मग इथल्या झोपडपट्ट्यांमध्ये जे नव गुन्हेगार आहेत, ज्यांना गुन्हेगारीचं आकर्षण असतं, पटकन प्रतिष्ठा मिळते, इतर फार काही सोर्सेस नसतात ज्यात मेहनत करून पैसे मिळवून प्रतिष्ठाही मिळेल पटकन, असं काही दृष्टिक्षेपात नसतं. या सगळ्या नव्या तरुणांना दुचाकी घेऊन फिरणाऱ्या या गुन्हेगारांचं प्रचंड आकर्षण आहे, कारण स्वस्तात मिळणारे स्वस्तात मिळणारी प्रसिद्धी आणि पैसे हे दोन्ही त्यांना हवं असतं. त्यामुळे ही आयतीच मुलं या मुन्ना कोळेकर सारखी जी आहेत ती आयतीच यांच्या तावडीत सापडतात आणि मग यांच्या टोळ्या तयार होतात. वास्तविक ही आहेत ही दहा ते पंधरा जण आहेत मुळशीच्या आसपास जी लोक होती किंवा हे गुन्हेगार जे हे मारणे मोहोळ हेच आलटून पालटून एकमेकांच्या विरोधामध्ये ही गुन्हेगारी कृत्य करतायत. पण एक नक्की आहे, गेले सहा सात वर्ष शांत असलेलं पुणे आता पुन्हा या टोळी युद्धाचा भडका जो आहे तो त्याला झेलावा लागतोय की काय अशी परिस्थिती आहे. याचं कारण जे जे म्हणजे पोलीस अधिकारी सुद्धा आणि पुण्याच्या सामाजिक वर्तुळामध्ये ज्यांना कळतं नेमकं काय घडतंय आणि गुन्हेगारी जगतात सुद्धा, sharad moholचा खून हा इतक्या स्वस्तात संपणारा विषय नाही हे सगळ्यांना माहिती आहे, अगदी पोलिसांना सुद्धा आणि गुन्हेगारांना सुद्धा. ज्यांनी त्याची हत्या केली या गुन्हेगारांना सुद्धा याचा पुरता अंदाज आहे. sharad moholची हत्या हा त्याच दिवशी संपलेला किंवा एका गुन्ह्यापुरता, कोर्टाच्या ट्रायल पुरता या तेवीस आरोपींपुरता राहणारा हा विषय नाही. पुण्यात एका टोळी युद्धाची सुरुवात झाली बऱ्याच कालावधीनंतर, ते तिथंच थांबवण्यात पोलिसांना यश येतंय की हे टोळी युद्ध समोर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना आणखी भडकते, हे पाहणं महत्वाचं ठरणार आणि जरा चिंता सुद्धा त्यामुळे जास्त आहे. रेणुका.
वैभव, आणि खूप खूप धन्यवाद, कारण ही एक बातमी जरी असली आणि मुळशी पॅटर्न हा पिक्चर जरी बघितलेला असला तरी यामागे नेमक्या कशा लिंक्स असतात आणि त्याचं नेक्सस नेमकं कुठपर्यंत पोहोचलेलं असतं हे सगळं तुमच्या विश्लेषणातून आता जाणवतंय की अत्यंत भयंकर असा हा सगळा प्रकार. जसं तुम्ही म्हणताय की येणाऱ्या निवडणुकांच्या काळात देखील याचे कदाचित पडसाद उमटू शकतात आणि ते देखील खूप आव्हानात्मक असणार आहे. त्यामुळे thank you so much, तुम्ही वेळात वेळ काढून, मला माहिती आहे इतर देखील रिपोर्टिंग असतं, पण याविषयी तुम्ही जे विश्लेषण करता, काही कमेंट जर मी आता तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला वाटेल की म्हणजे त्यांनी असं म्हटलं की तुम्ही या सगळ्याचे खूप चांगलं विश्लेषण करता, अशा देखील काही काही प्रतिक्रिया आता वैभव येत आहेत या लाईव्हमध्ये, कारण लोकांना इंटरेस्ट आहे. कारण रोजच्या जीवनाच्या म्हणजे जेव्हा आपण ती दृश्य बघितली होती वैभव, की अगदी वसाहत होती, म्हणजे नेहमीची म्हणजे दैनंदिन व्यवहार तिथे सुरू असताना ही सगळी घटना घडली होती आणि त्याच्यामुळे त्याचे पडसाद कसे उमटतात याविषयी साहजिक आहे की उत्सुकता असते आणि प्रचंड भीतीचं देखील वातावरण तिकडे असणार आहे. पण तुर्तास धन्यवाद वैभव, अशाच वेगवेगळ्या बातम्यांचा आपण पुन्हा एकदा भेटत राहणार आहोत, पण तुर्तास धन्यवाद. आपण बघितली पुण्यातली आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी होती आणि ज्याचे आपल्याला अपडेट्स आता वैभव सोनवणे देत होते. आणि आताची बातमी अशी होती की sharad mohol प्रकरणामधली एक महत्त्वाची बातमी, नवी मुंबई परिसरात कारवाई करण्यात आली होती. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आणि गुंड विठ्ठल शेलारसह रामदास माने यांच्यासह साथीदारांना नवी मुंबईत पकडले आणि आता मुळशीतून देखील चार जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यामुळे याविषयीचे आणखी तपशील आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोहोचवत राहणार आहोत, पण आता इथेच थांबूया. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत. धन्यवाद.